राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल, असा आहे 10 दिवसांचा अंदाज. राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. मान्सूनपूर्व पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून अनेक ठिकाणी दुर्घटनाही घडल्या आहेत. अशातच हवामान खात्याने महाराष्ट्रातील पावसाच्या स्थितीबाबत काही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. यावर्षी मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू असल्यामुळे तो 25 मे रोजी दक्षिण कोकणात दाखल झालाय, जे सामान्य तारखेपेक्षा 10 दिवस आधीच आहे. मात्र 27 मे पासनं मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळे राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल दिसून येतील, असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. सध्याच्या अंदाजानुसार 27 मे पासून राज्यातील हवामान हळूहळू कोरडे होईल आणि काही प्रमाणात तापमान वाढ देखील होईल. मे महिन्याच्या शेवटपर्यंत कोकण वगळता बहुतांश भागात प्रामुख्याने कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे आणि किमान 5 जूनपर्यंत ही स्थिती कायम राहणार असल्याचा अंदाज आहे. यामुळे किमान 5 जूनपर्यंत तरी राज्यातील बहुतांश भागात मान्सून दाखल होण्याची आणि मान्सूनच्या पावसाची शक्यता दिसत नाही. या दरम्यान देशातील इतर भागात सुद्धा मान्सूनचा प्रवास तात्पुरता थांबू शकतो. तर कृषी विभागाकडून महत्त्वाचं आवाहन. यावर्षी राज्यातील अनेक भागात दमदार मान्सूनपूर्वीचा वादळी पाऊस पडलाय. आपल्या भागात मान्सून लवकरच दाखल होईल अशी अपेक्षा करून अथवा अफवांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी, प्रामुख्याने कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. हवामान कोरडे होणार असल्यामुळे जर पेरणीची घाई केली तर शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असंही कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.